श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. तर सर्व स्वामी भक्तांचं आपल्या चॅनलवर, Swami Mauli चॅनलवर स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. आजचा अनुभव खूप भयानक आहे. असा अनुभव कोणासंगती व्हायला नाही पाहिजे आणि स्वामी महाराज होते म्हणून आज माझी सासू जिवंत आहे. तर आजचा अनुभव ताई संगती घडलेला. तर ताई स्वामी सेवेमध्ये खूप वर्षापासून आहे आणि त्यांच्या घरामध्ये सगळे स्वामी सेवा करतात. एक दिवशी ताई पारायणला बसलेले आणि सासूसुद्धा घरात होते. नवरा ऑफिसला गेलेला, मुलं वगैरे शाळेत गेलेली. आई आणि ताई दोन्हीच घरात होते. ताई पारायणला बसलेले आणि आईसुद्धा ऐकत होते. पण अचानकच आईला अटॅक येतो आणि अटॅक आल्यावर आई बोलू शकत नाही असे सिच्युएशन झालेली. आणि ते बघून मी पारायण करता करता उठले आणि बघितलं तर आई खाली लादीवर झोपून घेतलेलं आणि ते म्हणत होते माझ्या छातीमध्ये खूप दुखते. तर मला डाऊट गेलाच की अटॅकची शक्यता आहे, म्हणजे अटॅकसारखं वाटते. तर मी लगेच बाजूला दादांकडं गेले आणि दादाला आवाज दिला, पण त्यांच्या घरीसुद्धा कोणी नव्हतं. आणि दुसरे खाली एक दादा आहेत, त्या ताईंच्या इथं गेले तर ताईंच्या इथं लॉक होता. तर हे सगळं बघून मी खूप धांदळले आणि तसेच रोडवर पळाले. तर रोडवर एक रिक्षावाला दादा उभा होता. त्यांना आवाज दिला की असं असं सिच्युएशन आहे. दादा लगेच माझ्या संगती माझ्या घरी आले आणि आईला उचललं, आम्ही रिक्षामध्ये ठेवलं आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. आता हॉस्पिटलमध्ये गेलो तर डॉक्टरनी लगेच ट्रीटमेंट चालू केली आणि त्यांना ICUमध्ये ठेवून दिलं. ICUमध्ये ठेवल्यानंतर मी नवऱ्याला फोन केला की असं असं झालं आहे. नवरासुद्धा लवकर धावत आले आणि नंदाला फोन केला, दिराला फोन केला, असे सगळेच हॉस्पिटलमध्ये आले. पण डॉक्टरांनी सांगितलेलं की जे अटॅक होता तो खूप जोरात आलेला आणि इमर्जन्सीमध्ये आपल्याला एन्जिओग्राफी करून अगर स्टँड बसवायची वेळ आली ते सुद्धा तुम्ही तयारी ठेवा. तर आम्ही बोललो तुम्हाला जसं जसं करायचं आहे तसं करा, पण आईला काय व्हायला नाही पाहिजे. आम्ही एवढा शब्द ठेवला आणि स्वामी महाराजांचा मी धावा करण्यास सुरुवात केली. महाराजांना बोलले मी तुमच्या पारायणला बसलेले आणि त्या टायमिंगला असं झालं, महाराज जे काही चुकलं असेल माझ्याने नित्यसेवा करताना मला माफ करा, पण माझ्या आईला, माझ्या सासूला बरं करा. आणि धया धया मी रडायला लागले आणि माझा नवरासुद्धा तिथेच बसून माळा मंत्र जप करायचं चालू केलं, तारक मंत्र म्हणायचं चालू केलं. आणि थोड्याच वेळा जे हार्ट स्पेशलिस्ट डॉक्टर असतात ते आले आणि त्यांनी त्यांची ट्रीटमेंट हातात घेतली. अँजिओग्राफी केली, त्याच्यामध्ये समजलं की 2 नस जे आहे ती ब्लॉक झालेली आहे आणि आपल्याला स्टँड बसवायला लागेल. पण जे सासूबाई होते त्यांचा जो BP होता तो सतत हाय होत होता. ते सगळ्या गोष्टी ऐकून मग आम्ही आईकडे गेलो. आईला सांगितलं तुम्ही टेन्शन घेऊ नका, धीर दिला आईला. आणि आईला आम्ही म्हटलं की तुला जेव्हा केव्हा भीती वाटेल तेव्हा स्वामी महाराजांचं नाव घे, काहीच होणार नाही, जे आपल्याला ट्रीटमेंट करायची आहे ती सक्सेस होईल, फक्त देवाचं नामस्मरण करत राहा. तर ह्या गोष्टी सांगून आम्ही बाहेर आलो आणि नंतर BP वगैरे थोड्या वेळाने नॉर्मल झाला, औषधं वगैरे दिलेली डॉक्टरनी. त्यानंतर अँजिओग्राफी केली आणि व्यवस्थितपणे जे स्टँड वगैरे बसवायचं होतं ते बसून झालं. पण ते जे रिक्षावाले दादा आम्हाला सोडवायला आलेले ते ॲक्च्युली आमच्याकडं भाडंसुद्धा घेतलं नाही. इमर्जन्सी एवढी होती, ते तसेच आम्हाला ठेवून हॉस्पिटलमधून गेले. दुसऱ्या दिवशी मी तिथे येऊन खूप चौकशी केली की अशा अशा प्रकारची रिक्षा आहे आणि ते दादा मी खूप दिवसपर्यंत म्हणजे पाहत होते की ते दादा भेटले तर त्यांचा आभार व्यक्त करू आणि जे काही भाडं असेल ते देऊन टाकू. पण ते दादा मला आज 3 वर्षे झाले, पण ते दादा मला अजूनसुद्धा भेटले नाही किंवा काही नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी माझ्या संगती झालेल्या आणि ते जे दादा होते त्यांच्या रूपात स्वामी महाराजच आलेले आमची मदत करायला. आणि डॉक्टर हे सुद्धा म्हटलं की अजून तुम्ही 15-20 मिनटं लेट झाले असते तर आजीचं म्हणजे जगणं अशक्य होतं, मृत्यू झाला असता, थोडा लेट झाला असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी ऐकून माझा नवरा आणि दीर वगैरे सगळे रडायला लागले आणि स्वामी महाराजांचा आभार व्यक्त केला. आणि त्यानंतर आम्ही खूप शोधलं पण ते दादा वगैरे भेटले नाही. माझं पारायण जे होतं ते मी पूर्ण केलं आणि स्वामी महाराजांचा आभार व्यक्त केला. जेव्हा केव्हा आपल्याला प्रॉब्लेम होतात तेव्हा खचायचं नाही, स्वामी महाराज आपल्या मागे आहे, आपण स्वामी महाराजांचा धावा करायचा. कधी अशा गोष्टी वाटल्या तर खचून जायचं नाही, ह्या गोष्टी लक्षात ठेवायचा. आणि दुसरी गोष्ट ही की आपल्याला असं वाटतं की आता सगळं संपायला आले आणि आपल्याकडे दुसरं काहीच ऑप्शन नसेल, स्वामी महाराजांचं नामस्मरण चालू ठेवा. स्वामी महाराज कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येतात आणि आपली मदतसुद्धा करतात आणि आपल्याला योग्य रस्ता दाखवतात. माझ्या संगती खूप अशी घटना घडलेली आहे आणि स्वामी महाराजांनी मला रस्तासुद्धा दाखवलेला आहे. गए नहीं है, जिंदा है, हे वाक्य स्वामी महाराज आपल्याला प्रत्येक वेळी म्हणजे महसूस करून देतात. तर आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुमच्याकडे देखील असे छान छान स्वामी महाराजांचे अनुभव असतील तर तुम्ही मला शेअर करू शकता. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आपण आपल्या चॅनलवर तुमचा अनुभव शेअर करूया. आणि आतापर्यंत तुम्ही कोणी आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे आपल्या चॅनलवर. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहून पाठवा. श्री स्वामी समर्थ.